नमस्कार मॅडम.
हॅलो.
नमस्ते. नमस्ते सर.
नमस्कार सर. नमस्कार.
अ, काय नाव आपलं?
डॉक्टर प्रज्ञा दीक्षित.
अच्छा, सरांचं नाव?
डॉक्टर युवराज दीक्षित.
अ, कुठल्या व्यसनसाठी तुम्ही आमच्या अ, संस्थेकडून, कंपनीकडून स्प्रे घेतला होता? काय व्यसन होतं तुम्हाला?
ॲक्च्युली माझी सुरुवात ही गायछाप आणि स्मोकिंगपासून झाली आणि त्यानंतर हळूहळू गांजा आणि ॲनाबॉन्ड.
हां, बरं. ॲनाबॉन्ड, ॲनाबॉन्ड काय असतं हे?
म्हणजे या ॲनाबॉन्ड ही मशिनरीमध्ये घालणारी एक क्रीम असते जी खूप हार्ड असते.
बरं. ॲनाबॉन्ड काय ते खायचं असतं का त्याचा स्मेल घ्यायचा असतो?
ॲक्च्युली कसं असतं, ती क्रीम आपण पिशवीमध्ये टाकायची आणि त्यानंतर ती अशी पसरायची आणि नंतर त्याचा स्मेल घ्यायचा आणि त्याचा स्मेल इतका हार्ड असतो की लाईफ टाईम म्हणजे मरेपर्यंत त्याचा वास तुमच्या नाकातून जात नाही.
हां, स्मेल घ्यायचा. हां, नाकातनं जात नाही.
म्हणजे तो हो लक्षात राहतो तो वास.
एकदा ते घेतलं की कायमस्वरूपी चालूच झालं ते. गांजा किती लागत होता तुम्हाला दिवसा?
ॲक्च्युली तसं बघायला गेले तर माझे फ्रेंड्स होते ते एक पुडी वा हे करायचे, पण माझं होतं असं एक पुडी ते दोन ते तीन दिवसांना वापरायचे फ्रेंड्स माझे.
हां हां हां.
पण मला असं होतं की मला डेली एक पुडी संपत होती.
गांजाची एक पुडी अखंड लागायची.
हो. आणि गायछापचं पण तसंच होतं. गायछापचं कसं होतं की म्हणजे मला माझी दाढ एकदा खूप दुखत होती आणि मला माझ्या फ्रेंड्सने सांगितलं की दाढेच्या इथं जर धरलं तंबाखू तर ती दाढ बरी होते, म्हणून मी धरलं.
धरलं. हां,
मग एक आठवडा मी धरल्यानंतर काय झालं, मला ॲडिक्शन लागलं. म्हणजे हां, सुरूच झालं गायछापचं ॲडिक्शन.
सुरूच झालं ते ॲडिक्शन.
कारण
मग तुम्हाला अनेक वेळेला हे घरच्या, आता तुमचे पप्पा हे इथं आहेत, पप्पांनी, मम्मींनी, सर्वांनी सोडण्यासाठी प्रयत्न तर केलेच असतील की, मग काय काय प्रयत्न केले सोडण्यासाठी?
हो, हॉस्पिटलमध्ये मला तीन वेळा ॲडमिट केलं, पंधरा पंधरा वीस वीस दिवस.
हां हां. एकंदरीत ह्या सर्व रिहाब सेंटरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला औषधं देण्यात आली, ट्रीटमेंट करण्यात आली, तिथला खर्चही आप तुमचा भरपूर झाला.
हो. हो.
पण त्याच्यानंतर ज्यावेळेला तुम्ही रिहाब सेंटरमधून बरे होऊन आला, तुमचं व्यसन सुटलं का परत कंटिन्यू आहे तसंच राहिलं?
हां. ॲक्च्युली बरंही मी झालेच नाही हे मी सांगते, कारण मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं आणि मला इंजेक्शन दिलं जायचं.
हां हां.
त्यावेळी इंजेक्शन दिल्यानंतर माझी जी अवस्था व्हायची ती गांजा ओढ ओढण्यापेक्षा किंवा बाकीच्या ॲनाबॉल ड्रग्ज वगैरे घेण्यापेक्षा वर्स्ट होत होती.
आता हे सर्व केल्यानंतरही तुमचं व्यसन सुरू होतं, आईवडील त्रस्त होते, तेही परेशान होते की तुम्हाला यातनं बाहेर काढायचं आहे.
हो.
मग आमचा स्प्रे तुमच्यापर्यंत कसा पोहोचला?
तीन दवाखाने झाल्यानंतर आम्हाला ही इन्फॉर्मेशन मिळाली. म्हणजे तीन दवा तीन तिसरा जो दवाखाना होता तो पण तसाच होता. इंजेक्शन देऊन माझी मेमरी लॉस केली होती, मला काही मागचं आठवत नव्हतं.
हां हां,
पण मी निकोगम खात होते आणि निकोगमचं मला ॲडिक्शन होतं, कारण त्याच्यामध्ये सुद्धा निकोटीन असतं, स्टार नसतं पण निकोटीन हे असतं आणि त्याचं सुद्धा सेम तसंच ॲडिक्शन लागतं.
बरोबर. व्यसन सुरू झालं होतं. मग आता स्प्रे तुम्हाला किती दिवस यूज केला तो घरच्यांनी?
हां, जसं मला स्मोक घरच्यांनी स्प्रे मला ॲक्च्युली बघायला गेलं तर एक चार पाच दिवस झाल्यानंतर, पहिले एक दोन दिवस झाले, एक पहिला दिवस झाला, पहिल्या दिवसां पहिल्या दिवशी ज्यावेळी तो स्प्रे मारला त्यावेळी संध्याकाळी मला जोरात भूक लागली आणि मी ह्या म्हणजे त्याच्या अगोदर स्प्रे मारण्या अगोदर इतकं पोट भरून जेवले नव्हते.
हां हां.
का? कारण ते मेडिसिन्स वगैरे जे मला चालू होते त्या मेडिसिन्समुळे मला भूक लागत नव्हती.
त्यामुळे
मग आता तुम्हाला स्प्रे साधारण एक महिना झाला सुरू आहे.
हां.
ह्या एक महिन्यामध्ये आता तुमची व्यसन करण्याची इच्छा आहे का आणि सध्या तुम्ही काय सिच्युएशनमध्ये आहात?
मी अशा सिच्युएशनमध्ये आहे की ह्या स्प्रेमुळं मला ॲक्च्युली काही साईड इफेक्ट झाला नाही, पण एक चार पाच दिवस झाल्यानंतर मला निकोगमची टेस्ट लागायची बंद झाली.
हां. लागायची बंद झाली. हं.
म्हणजे निकोगम म्हणजे मला साधं एक रुपयाचं बुमर खाल्ल्यासारखं वाटायला लागलं आणि त्याची चव पण होत नव्हती.
सारखं वाटू लागलं. गांजाची नशा होत होती?
हा, गांजाची तसं बघायला गेलं तर त्या अगोदर मी गांजा घेत होते आणि त्याच्यानंतर मी निकोगम घेत होते.
हां. हां, म्हणजे तुम्ही ज्याला स्प्रे घेतला त्याला निघाव हां.
पण मला आठवायचं पण मला आठवत होतं की गांजा वगैरे घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे. ती टेस्ट परत तुमच्या माइंडमध्ये यायची.
Yes, yes, absolutely correct. तर तसं होत होतं माझ्या बाबतीत की मला ॲनाबॉन घ्यायला पाहिजे किंवा हे गांजा घ्यायला पाहिजे.
हं.
तर ती जी क्रेविंग होती, म्हणजे हिचिंग होती, ती मला या स्प्रेने मायनस झाली.
पूर्णपणे बंद झाली.
आणि ते पण आज
आता ते क्रेविंग हिचिंग होत होती म्हणून व्यसन करायची गरज पडत होती. क्रेविंगही बंद झालं, हिचिंगही बंद झालं आणि माइंडमधून ते स्मेल जे होते व्यसनाचे तेही पूर्णपणे आज निघून गेलेले आहेत.
हां. हो.
म्हणजे आज तुमच्यासमोर एखादं व्यसन ठेवलं जरी, समोर जरी असेल तरी तुम्ही ते करू शकणार नाही.
नाही करू शकणार.
अं, युवराज सर, आपण काय मत व्यक्त कराल? आज आपली मुलगी व्यसनमुक्त झालेली आहे. अनेक पर्याय तुम्ही करून पाहिले, अनेक व्यसनमुक्ती केंद्रात नेऊन पाहिलं, बरेच डॉक्टर झाले, पण त्यानंतर भरपूर पैसेच गेल्यानंतरही रिझल्ट नाही आला आणि एक पंधराशेच्या स्प्रेमुळे आज तुमच्या मुलगीला फरक पडला, तर याविषयी तुम्ही काय बोलाल?
धन्यवाद सर. खरोखर आम्ही वैतागून गेलो होतो, काय करावं, आता पर्याय शिल्लक नव्हता.
हां. हां.
अशी परिस्थितीमध्ये आम्ही जीवन जगत होतो आणि हैराण झालो होतो.
हां.
ही पण हायपर व्हायची आणि व्यसन सुटावे म्हणून डॉक्टर, रिहॅब रिहॅब सेंटर सगळे प्रयत्न केले, काउन्सिलिंग वगैरे, परंतु ते काय आमच्या हाताळण्याच्या टप्प्याच्या बाहेरच जायला लागलं. शेवटी मारण्यापर्यंत विचार येऊ लागले.
म्हणजे मुलगीला संपवायचं इथंपर्यंत विचार आले ते.
पण हां, विचार येऊ लागले, कारण एकदा दुसऱ्यांना पण आपल्याला पण त्रास आणि दुसऱ्याला पण त्याचा त्रास होऊ नये म्हणून.
पण त्रास. बरोबर.
पण स्प्रे देवाच्या कृपेने आमच्यापर्यंत मिळाला आणि आम्ही त्याचा प्रयोग केला आणि खरोखर आमच्या कुटुंबामध्ये फार बदल झाला.
हां.
कारण मिरॅकल असे बदल तिच्यामध्ये झाले. ती व्यसन घ्यायचं तर बंद झालीच झाली, शिवाय तिला भूक पण लागू लागली, शारीरिक वाढ पण चांगली तिची होऊ लागली आणि आमच्याशी कम्युनिकेशन पण तिचं चांगलं झालं आणि त्याच्यामुळे आमच्यामध्ये खूप समाधानाचं आणि अत्यंत शांततेचं वातावरण आमच्या कुटुंबामध्ये सुरू झालं.
लागू लागली. चांगलं झालेलं आहे. आता हे जे तुम्हाला फिलिंग तुम्हाला जे कुटुंबामध्ये आज येत आहे ह्याची अं, पैशामध्ये तुलना करू शकता का तुम्ही? नाही का?
नाही नाही नाही, आम्ही पैशामध्ये अजिबात त्याची तुलनाच करू शकत नाही.
हम्म.
एवढा मोठा म्हणजे आम्हाला आशीर्वादच त्या प्रेस प्रेममुळे मिळालेला आहे. आणि आम आमचा असा विचार आहे की अनेक कुटुंबामध्ये असे व्यसनी लोक जे आहेत ते त्यांनी कुटुंब सगळे अस्वस्थ असे केलेले आहेत आणि त्या कुटुंबापर्यंत हा स्प्रे गेला पाहिजे आणि त्या कुटुंबामध्ये आमच्या कुटुंबामध्ये समाधान मिळालेलं आहे आणि चांगलं कुटुंब चाललं आहे.
आता पुढे तुमचा काय विचार आहे? हां. Very good. आता तुम्ही व्यसनमुक्तीचं काम पुढेही चालू केलेलं आहे.
तशाच प्रकारे होय होय, हेच अभियान आम्ही पुढे पण राबवावं म्हणतोय आणि घराघरापर्यंत व्यसनमुक्त घर करावं, कुटुंब करावं आणि भारत करावा आणि त्यामध्ये सहभागी असावं असं आम्हाला या समर्थ सम समर्थ फाउंडेशन संस्थेच्या माध्यमातून काम करण्याचं ठरवले आम्ही.
बरोबर. माध्यमातून Very good, very good.
म्हणजे व्यसनामध्ये जे काय नाव गेलं, आरोग्य गेलं, पदप्रतिष्ठा गेली, ते आता व्यसनमुक्तीचं काम करून परत मिळवण्याचा तुम्ही निश्चय केलेला आहे.
हां, हो, निश्चय केला सर.
तुमच्या या निश्चयाचं समर्थ संस्थेच्या वतीनं मी स्वागत करतो आणि मीही ईश्वरचरणी प्रार्थना करतो की तुमच्या हातून अनेक कुटुंबातले लोक व्यसनमुक्त व्हावेत आणि त्यांचेही आशीर्वाद आपल्या सर्वांना मिळावे. धन्यवाद.